आणि यानंतर पुढची बातमी आपण पाहूयात. ABP माझाच्या इम्पॅक्टची बातमी आहे. राज्य सरकारच्या एक रुपया पीक विमा योजनेतून अनेक ठिकाणी बोगस विमा उतरवल्याच्या घटना समोर आल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातही चांदवड इथल्या दोन शेतकऱ्यांनी एन ए प्लॉटवर कांदा लागवड दाखवून पीक विमा उतरवला होता. बोगस पीक विम्यासंदर्भात एबीपी माझानंही चाचपणी केली असता एन ए प्लॉटवरती कांदा लागवड आढळून आली होती. त्यानंतर आता नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात कृषी विभागाला अहवाल पाठवला असून त्रुटी आढळलेल्या ठिकाणी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले.
असं काही जागा निदर्शनास आला की जितका जितका क्षेत्राचा पीक विमा होता किंवा ज्या रकमाचा पीक विमा होता तेवढे तिकडे सापडण्यात आले नाही. त्याच्या मागे काही कारण आहे, असं नाही सांगू शकत, बोलू शकत आहे की ते बोगस आहे, परंतु काही कारणामुळे किंवा रोपे खराब झाले किंवा जितका अपेक्षित होता तेवढा पीक आला नाही किंवा थोडी कमी जागावर पीक करण्यात आलं, असं भरपूर कारण त्याचे आम्हाला निदर्शनास आलेले आहे. आम्ही त्याची रिपोर्ट कृषी आयुक्तालयाला पूर्ण विस्तारमध्ये पाठवलेली आहे, तर त्यामध्ये आता पुढे अपेक्षित आहे कारवाई करणं.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.